आमदार आहेत, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, राष्ट्रवादीचे सगळे सहकारी आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व नेते मंडळी आहेत, महापौर, माजी महापौर, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य असे सर्व पदाधिकारी, इंडिया आघाडी घटकाचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेले सगळे माझे छत्रपती संभाजीनगर या गावातून आणि परिसरातून आलेले माझे सगळे जागरूक मतदार बांधव आणि भगिनीनो, पत्रकार बांधवांनो, मित्रांनो, आज एक ऐतिहासिक निवडणूक अशी होती आहे. ही ऐतिहासिक मी यासाठी म्हणेल की आजपर्यंत आपल्याला कधी असं वाटत नव्हतं की आपली लोकशाही धोक्यात आलेली आहे, पण आता मात्र आपल्याला शंभर टक्के वाटायला लागलं की आपली लोकशाही धोक्यात आलेली आहे. आपण हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय अशा पद्धतीची परिस्थिती आजच्या या सरकारच्या माध्यमातून निर्माण झालेली आणि त्यामुळं लोकशाही टिकवायची का हुकुमशाही आणायची, संविधान टिकवायचं का नाही, असे मूलभूत प्रश्न या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या मतांच्या माध्यमातून निर्माण होणार. मित्रांनो, तुम्ही मला सांगा की आज आपल्या लोकशाहीमध्ये तीन तीन टर्म थम्पिंग मेजॉरिटीने निवडून आलेले कुठे मुख्यमंत्री गजाआड, आज लोकसभा निवडणूक चालू आहे देशाची आणि मुख्यमंत्री सारख्या व्यक्तींना आज किरकोळ काही आरोपांच्या माध्यमातून आत टाकून देण्याचं काम केलंय. हे उदाहरण लोकशाहीकडं, हुकुमशाहीकडं आपण चाललोय अशा पद्धतीची विषय आहे. मित्रांनो, तुम्ही मला सांगा, आपण या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेसाठी आपण सगळेजण आसुसलेलो होतो. मुंबई महानगरपालिका तीन वर्षापासून झाली नाही, जिल्हा परिषदा होत नाहीत, पंचायत समिती होत नाहीत. तुम्ही बघा, तुमच्या हक्काच्या निवडणुका होत नाहीत. आपण कुठं वाटचाल करतो आहोत? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्या निवडणुका आहेत, होत नाहीयेत. आणि म्हणून मी सांगतो की आपण हुकुमशाहीकडे वाटचाल करतो. कुणीही थोडं बोललं की लगेच इन्क्वायरी, की लगेच कारवाई. आज बोलण्याचा जो अधिकार आहे, जो घटनेने आपल्याला दिलेला आहे, तो अधिकार काढून घेण्याचं काम या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी लोकशाही आणि संविधान अबाधित ठेवण्यासाठी आपल्याला इंडिया आघाडीला मतदान करायचं आणि म्हणून मशाल आणि हाताला मतदान करायचं, ही विनंती मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करू इच्छितो. मित्रांनो, याबरोबरच अनेक ठिकाणी मोदीजी आज भाषण करतायत आणि ठासून सांगतायत की मोदी की गॅरंटी.
मी या निमित्ताने सांगू इच्छितो की मोदी की गॅरंटी जर असेल तर मोदी की गॅरंटी ही पण तर होती ना की काला धन लाएंगे, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. ही पण मोदीची गॅरंटीच होती. शेतकरी वर्गासाठी एक गॅरंटी होती की हम तुम्हारा जो काही जो हमारी आफत है या तुम्हारा जो इनकम है वो हम दुगना करेंगे, हम ऐसी नीति लाएंगे कि हम किसानों का इनकम दुगना करेंगे. ही पण गॅरंटी होती. दोन कोटी दरवर्षी नोकऱ्या देऊ, ही पण गॅरंटी होती. आज मोदी की गॅरंटीच्या बाबतीत आपण चर्चा करतो तर हे पंधरा लाख तुम्हारे खाते में डालेंगे, ही पण गॅरंटी होती. आज कोणती गॅरंटी पूर्ण होतीये हे तरी मला सांगा. आणि त्या माध्यमातून मित्रांनो मी सांगू इच्छितो की आज महागाई ही शिगेला पोचलेली आहे. पेट्रोल शंभरच्या वर, डिझेल शंभराला टेकलं, गॅस पंधराशे बाराशेच्या वर, डीएपी खत सतराशेच्या वर, ही सगळी महागाई झालेली आहे. आज आम्ही उद्धवजी ठाकरे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी इथं एअरबसचा प्रकल्प आलेला होता नागपूरमध्ये, पुण्यामध्ये प्रकल्प आला होता वेदांता फॉक्सकॉनचा. आणि या सगळ्या प्रकल्पातून मित्रांनो दीड दीड दोन दोन लाख लोकांना, मुलांना शिकलेल्या हाताला काम मिळणार होतं. आज हे सगळे उद्योग आज गुजरातला गेले. बेरोजगारीचा प्रश्न अधिक जास्त गहन होण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांच्या दृष्टिकोनातून मला आवर्जून सांगायचं की इथल्या भाजपच्या सरकारच्या नेत्यांनी सांगितलं, दोन हजार चौदाला सांगितलं की आम्ही कापसाला दहा हजार रुपये भाव देऊ, आम्ही सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ. मित्रांनो, हे दोन हजार चौदाचं भाषण सांगतोय, आज आपण दोन हजार चोवीस ला आहे, तब्बल दहा वर्ष झाले तरी सुद्धा अजून दहा हजार काय सात हजाराला सुद्धा आपला कापसाचा भाव पोचला नाही. आणि संपूर्ण सोयाबीन आमच्या शेतकऱ्यांनी बेचाळीसशे रुपयाला विकून टाकलं. ही आमच्या शेतकऱ्याची दयनीय अवस्था आहे. आणि त्यामुळं आजच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीत मित्रांनो, जे अनुभवी लोक आहेत, दोघंही अनुभवी आहेत, चंद्रकांत खैरे साहेब तीन चार टर्म सातत्याने निवडून गेलेले या ठिकाणचे खासदार आहेत, पार्लमेंटचा प्रचंड अनुभव आहे. आणि त्यामुळं माझं एकच सांगणं आहे की मतांचं जाती आणि धर्माच्या माध्यमातून दुयीकरण होऊ देऊ नका. इंडिया आघाडी म्हणजे सेक्युलर वोट, इंडिया आघाडी म्हणजे सर्व धर्म समभाव, इंडिया आघाडी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार. आणि त्यामुळे या विचारामध्ये आज आपण कुठल्याही परिस्थितीत आपल्या मतांचं विभाजन करू नका, अशा पद्धतीची कळकळीची विनंती मी या ठिकाणी करायला आलो.
मित्रांनो, सेक्युलर वोटिंगला मतदान द्या. उद्धवजी ठाकरे साहेबांनी कोरोनाच्या काळात आम्ही सगळ्यांनी हातात हात घालून प्रचंड मोठं काम त्यांनी केलं आणि महाराष्ट्राला एक आपला माणूस, आपला घरचा माणूस म्हणून एक प्रकारची प्रतिमा त्यांच्या कामातून निर्माण केलेली. आणि त्यामुळं पवार साहेबांसारखं उत्तुंग नेतृत्व आज इंडिया आघाडीमध्ये आपलं पाठराखण करत आहे. सगळ्यात मोठी शेतकऱ्यांची जर कर्जमाफी कोणी केली असेल देशामध्ये तर कृषी मंत्री तात्कालीन शरदचंद्र पवार साहेबांनी केली, हे मला अभिमानाने या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळं आज ज्या छत्रपती संभाजीनगर आणि पूर्वीचा औरंगाबाद, या जे काही औरंगाबादचं नाव होतं, या विद्यापीठाचं नामांतर करण्याची एक अस्मितेचा प्रश्न आमच्या दलित बांधवांच्या निमित्ताने निर्माण झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर करून आज पवार साहेबांनी ती अस्मिता जपण्याचं काम सुद्धा नेहमी केलं. आणि म्हणून साहेबांची प्रतिमा ही नेहमी मंडल आयोग कुणी आणलं, मंडल आयोग महाराष्ट्रात साहेबांनी लागू केलं. आणि सांगण्याचा हेतू एवढाच आहे की आज सर्व पद्धतीनं सर्व समाज घटकांचं हित जपण्याचं काम आदरणीय पवार साहेब सुद्धा करत आलेले आहेत. राहुल गांधींनी त्या ठिकाणी कन्याकुमारी ते काश्मीर पर्यंतची पदयात्रा करून खऱ्या अर्थाने एक प्रेम वाढवा आणि आपल्यातलं जे भीतीचं वातावरण आहे ते कमी करा या दृष्टिकोनातूनच मोठी यात्रा काढली. आणि म्हणून या सगळ्या नेत्यांना बळ देण्याचं काम आपण मतांच्या माध्यमातून करू शकतो, ते करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया मंडपवाल्यांना एक विनंती आहे की उजव्या बाजूला इथं दोन कूलर एकाच बाजूला चालले, जरा एक कूलर जरा पुढे केलं तर बरं होईल अशी विनंती आहे. मंडपवाले तात्काळ एक कूलर त्या बाजूला करा. तसेच या ठिकाणी आज खरं म्हणजे लग्नतिथी खूप आहे, खूप लग्नतिथी असल्यामुळेही आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि यानंतर आपले जालना लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं. आणि या साईडचे पडदे सुद्धा वरती करा, मोकळे हवा येऊ द्या, साईडचे पडदे पण वरती करा.
आजच्या सभेला आदरणीय उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या औरंगाबाद संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार चंद्रकांतजी खैरे साहेब, माजी मंत्री आदरणीय राजेशजी टोपे साहेब, माजी आमदार आदरणीय केशवरावजी आवताडे साहेब, आदरणीय जयसिंग काका गायकवाड, अंकुशरावजी कदम साहेब, माजी मंत्री अनिल पटेल साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सुधाकर दादा सोनवणे, युसुफभाई, माजी आमदार किशोर पाटील साहेब, आमदार आदरणीय राजपूत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर, आदरणीय गाडेताई, घेतलं नाव, सर्व सर्व घटक पक्षाचे.